चहा पोळीपेक्षा मला वाटतं दूध पोळी चांगला पर्याय ठरेल mm. कारण चहामध्ये एक एकतर उकळतो पण त्यात टॅनिन्स खूप तयार होतात आणि त्याच्यामुळे पोळीतले चांगले घटक शोषले जात नाही mm. आयर्न कॅल्शियम ह्या गोष्टी अब्झॉर्ब होत नाहीत टॅनिन्समुळे तर दूध पोळी हा चांगला पर्याय चहा आधेमध्ये कधीतरी प्यायला हरकत नाही आवडी अन्न बरोबर चहा घेणं हे काही फार चांगलं कॉम्बिनेशन नाही तर अनुवांशिकता ही फक्त तुम्ही जीन्सनीच नाही कॅप्चर करत तर जीन्सनी तर येतेच अनुवांशिकता आपल्यामध्ये पण त्या कुटुंबाचं खाणं पिणं त्या सवयी ह्या पण पुढच्या पिढीमध्ये उतरतात बरोबर तर त्याही जर का तुम्ही तशाच उचलल्यात तर मग आपण म्हणू शकतो की हे पूर्णपणे अनुवंशिक आहे कारण की जीन्स पण आणि सवयी पण आले नमस्कार स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं अर्हम आयुर्वेद आपल्या युट्यूब मध्ये जिथे आपण नेहमी शास्त्रीय चर्चा करत असतो आरोग्याविषयीची आणि नुकतंच आपण आरोग्य मंथन नावाचं जे सदर सुरू आहे त्याला तुम्ही प्रेक्षकांनी खूप भरभरून प्रतिसाद दिलाय त्यासाठी तुम्हाला सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद आरोग्य मंथन या पॉडकास्टमध्ये वे आपण वेगवेगळ्या तज्ज्ञांना बोलवून त्यांच्याकडून आरोग्याचे वेगळे पैलू समजून घेत आहोत तर या मालिकेतलाच हा आणखी एक आज नवा भाग आज तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत आजच्या आपल्या पाहुण्या आहेत डॉक्टर तेजस लिमये त्यांचं आधी स्वागत करते नमस्ते त्यांची ओळख करून देते आपल्या पाहुण्यांना प्रेक्षकांना डॉक्टर तेजसली आहेत या कन्सल्टंट न्यूट्रिशनिस्ट आहेत आहार तज्ञ आहेत जे के एम हॉस्पिटलमध्ये डायबेटीस युनिट आहे तिथे कन्सल्टंट आहेत आणि जस्ट फॉर हार्ट्स नावाची त्यांची टीम आहे त्याद्वारे त्या नागरिकांना आणखी निरोगी राहण्यासाठी मार्गदर्शन करत असतात शिवाय गुरुकुल म्हणून एक प्रकल्प आहे ज्ञानप्रबोधिनीचा त्याच्या त्या ते व्यवस्थापक सुद्धा आहेत विशेष ओळख म्हणजे पुणे युनिव्हर्सिटी मधल्या टॉपर आहेत त्यासाठी त्यांचं अभिनंदन बारा रिसर्च पेपर्स त्यांच्या नावावर आहेत आणि ही खूप मोठी कामगिरी आहे कुठलंही संशोधन करून पेपर पब्लिश करणं हे खूप कष्टाचं आणि तेवढंच मानाचं सुद्धा काम आहे आणि शंभरपेक्षा जास्त व्हिडिओ डायबेटीस या स्पेशल विषयावर त्यांनी बनवले आहेत आणि ते जस्ट फॉर हार्ट्स या युट्यूब चॅनलवर प्रेक्षकांसाठी उपलब्ध पण आहेत तर अशा तेजस्चं मी आज खूप खूप स्वागत करते विशेष गोष्ट प्रेक्षकांना सांगायला आवडेल की आम्ही दोघी ज्ञानप्रबोधिनीच्या विद्यार्थिनी आहोत आणि ज्ञानप्रबोधिनीशी आमची घरं पण जोडलेली आहेत त्यामुळे ज्ञानप्रबोधिनीचं कुटुंब असं आमचं आहे आणि आज दोघींचा या रहम किंवा आरोग्य मंथनमुळे भेटण्याचा योग हो आला तर आज खूप आनंद होतोय त्यासाठीच अर्हम परिवाराकडून एक छोटस गिफ्ट तेजससाठी धन्यवाद की आमचीच अरहमची प्रॉडक्ट आहेत ती तुला नक्की आवडतील अशी आशा आहे तर आपण सुरुवात करूया पॉडकास्टला आज आपण विषय घेतलाय की आहाराविषयीची काही समज किंवा गैरसमज काय असतात जनरली कारण खूप मोठी लिस्ट होईल अशी म्हटलं तर त्याविषयी आपण सुरुवात करूया बोलायला सगळ्यात पहिला प्रश्न मला विचार वाटतो सध्या आ, प्रोटीन विषयी खूप बोललं जाते म्हणजे मला वाटतं एक दृष्टीने तो हाईप केला जातो विषय आणि त्यामुळे तरुण पिढीच्या डोक्यात सतत असतं की माझं मला पूर्णस प्रोटीन मिळतंय का नसेल मिळत तर मग मी सप्लिमेंट घ्यायला हवीत का या बाबतीत तुझं काय आहे स्पेशली जे जिम गोअर्स आहेत त्यांच्यामध्ये ही क्रेज खूप असते की जिमची पायरी चढली की लगेचच सप्लिमेंट घ्यायला सुरुवात केली पाहिजे आणि थोडेसे फिटनेस ट्रेनर्स पण जिममध्ये जे असतात ते इन्सिस्ट करतात की तुम्हाला मसल्स चांगले हवे असतील फिटनेस हवा असेल तर प्रोटीन्स घ्यायला पाहिजेत आणि मग सप्लिमेंट सर्रास रिकमेंड केले जातात पण मुळात मी सांगते की सप्लिमेंटचा अर्थ आधी समजून घ्या आपण परीक्षेचं उदाहरण ठेव शाळेत शा, असताना आपण जेव्हा पेपर लिहितो तेव्हा आपण नेहमी आधी मुख्य उत्तर पत्रिकेवर लिहायला सुरुवात करतो आणि मग जेव्हा गरज पडते तेव्हा आपण सप्लिमेंट अटॅच करतो अगदी बरोबर आधी सप्लिमेंटवर लिहायला नाही सुरुवात तर ती गंमत आहे तर आधी तुमचं पूर्ण डाएट आपण रिव्ह्यू करायला हवं डायटमध्ये प्रोटीन्स कसे ऍड करता येतील हे बघायला हवं आणि कधी कधी तेवढं पुरतं डायट थोडंसं मॉडीफाय करून तुमच्या आवश्यकते की प्रोटीन अगदी नव्याण्णव टक्के वेळेला घेता येतात बरं एखादा टक्का असं पॉसिबिलिटी असते की तेवढे पुरत नाहीयेत किंवा काही जणांना काही प्रोटीन असतो अशांमध्ये सप्लिमेंटेशन हा उपाय आहे अच्छा पण सुरुवातीलाच तो उपाय घेऊ नये किंवा म्हणजे सरसकट सगळ्यांसाठी नाहीये ज्यांना स्पर्धेत जायचं आहे मध्ये जायचं आहे काही परफॉर्मन्स करायचं आहे अशांसाठी आपण सप्लिमेंट म्हणून सुचवतो आणि तेही डॉक्टरांच्या किंवा आहार तज्ञांच्या सल्ल्यानेच घ्यायला हवा सध्या सगळेजण कुठल्या ना कुठल्या कंपनीचं एकमेकांना सुचवून घेत असतात मात्र टाळायला हवं हो जाहिरातींनी हो, जाहिरा एक ब्रेन वॉश केलेला असतो <laughs> शाकाहारी जेवणात पुरेसं प्रोटीन मिळतं का हो अगदी मिळतं जे असं समज आहे की शाकाहारी जेवणामध्ये प्रोटीन्स कमी असतात किंवा ती चांगल्या दर्जाची नसतात तर एका अर्थी हे बरोबर आहे की तुम्ही सिंगल सिंगल प्रोटीन सोर्स बघितला शाकाहारी जेवणातला की फक्त डाळ बघितलीत किंवा फक्त धान्य बघितलीत तर त्यातली प्रोटीन कदाचित परिपूर्ण नसतील पण ते जर का तुम्ही चांगल्या कॉम्बिनेशन मध्ये घेतलेत म्हणजे डाळ आणि धान्य ह्याचं कॉम्बिनेशन घेतलं तर ते एकमेकांना कॉम्प्लिमेंट करतात की जे डाळीत नाहीये मायनो ना ऍसिड्स ती तुम्हाला धान्यात न मिळतात जे धान्यात नाही ती डाळीत न मिळतात म्हणजे काय म्हणतात त्याला एक परिपूर्ण स्त्रोत होतो प्रोटीनचा आणि आपल्या भारतीय पद्धतीमध्ये असेच कॉम्बिनेशन्स आहेत आपण नुसता भात खात नाही किंवा नुसती पोळी खात नाही वरणपोळी वरण भात दही भात नहीं। नहीं। असे जे कॉम्बिनेशन्स आहेत या कॉम्बिनेशन मुळे बऱ्यापैकी प्रोटीन्स हे पूर्ण चांगल्या क्वालिटीचे आणि हवे तेवढे पुरेसे क्वांटिटीचे पण मिळू शकतात त्यामुळेच प्रेक्षकांनी फॉलो करताना किंवा एखादा गोष्टीवर अमल करताना त्याचा अभ्यास पण करायला हवा नुसतं सोशल मीडियावर सगळे सांगतायत मित्रांनी सांगितलं अमुकने सांगितलं म्हणून प्रोटीन्स घेण्याऐवजी वैयक्तिक आपला आहार कसा आहे जीवनशैली कशी आहे त्याचा विचार करून मग हे ठरवायला पाहिजे याला जोडून आणखी एक प्रश्न की क्वा, क्वांटिफाय जे करायचं म्हणजे काही काही माझे पेशंट्स आहेत ते डायनिंग वर छोटा काटा ठेवलेलाच असतो आणि मोजून खाणं ग्राम्स मध्ये इतक्या कॅलरीज मला हव्यात मग इतक्या मोजून खाणं याच्याविषयी काय सांगशील सगळ्यांना शक्य होत नाही आणि जे करतात ते पण खूप दिवस करतात असं नाही सुरुवातीला उत्साहाच्या भरात करतात आणि मग विसरून जातात त्यामुळे ग्रॅम्स मध्ये अगदी मोजून खाण्यापेक्षा त्याला काहीतरी आपण कन्वर्ट करू शकलो पोर्शन साईज एक वाटी अर्धी वाटी किंवा किती चमचे टी स्पून टेबल स्पून तर ते थोडं सोपं होतं म्हणजे लेमॅनला समजायला सोपं होतं आणि मग ते सगळ्यांना आपण एप्लिकेबल होत असं करू शकतो कारण आयुर्वेद हा प्रकृती आणि ऋतू यानुसार जेवणाची मात्रा सुद्धा बदलते रोजच्या रोज बदलू शकते म्हणजे आपण एक वाटी आज खायची आहे डाळ असं ठरवलं आणि ती रोज नाही खाऊ शकणार कदाचित एक्झॅक्टली कारण exactly. नुसतं खाण्यापेक्षा ते पचवणं पण म्हणजे रोजच्या oh. रोज मोजून तसा आहार घेतात तर तो घेणं योग्य आहे का हा म्हणजे तुम्हाला त्याचं मागचं लॉजिक माहिती असेल हो तर हरकत नाही पण हे सगळ्यांना शक्य होत नाही आणि कायम शक्य होत नाही म्हणजे करणारे सुरुवातीला करतात नंतर सोडून देतात आणि सगळ्यांकडेच वजनाचा काटा असेल किंवा सगळ्यांनाच एवढं अवेअरनेस सगळ्यांमध्ये असेल बद्दल असं सा नाही सांगता येत त्यामुळे न्यूट्रिशनिस्टनेच देताना जर का तुम्हाला सोप्या शब्दात सांगितलं किंवा सोप्या मध्ये सांगितलं की किती वाटी किती चमचे किंवा किती पोर्शन तुमच्या मुठी एवढं एखादी गोष्ट असं त्यातले सोपे सोपे त्याला टॅक्ट्स आहेत तर ते सगळ्यांना ऍप्लिकेबल होऊ शकतं आणि मुळात किती आपण खातो हे बदलू शकतं वेगवेगळ्या ऋतूंनुसार म्हणला तसंच आणि इतरही काही त्याला आहेत की फिजिओलॉजिकल तुमचे जे म्हणजे कधी काही प्रेग्नन्सी आहे तर बदलतं कधी आजारी आहोत आपण तर बदलतो त्याच्यामुळे असं सर्दोपटपणे काही करण्यापेक्षा इंडिव्हिज्युअलायझेशन <laughs> त्याच्यामध्ये पर्सनलायझेशन हे थोडंसं आलं पाहिजे बरोबर तर हा झाला आपला सप्लिमेंटचा आणि प्रोटीन्सचा विषय म्हणजे सारासार विचार करून गोष्टी ठरवायच्या आहेत हे महत्वाचे आणि तेच काम मला वाटतं तूही आणि मीही चॅनलद्वारे करत असतो की ज्यामुळे आरोग्याचा किंवा आहारशास्त्राविषयी शिक्षित करावं सामान्य लोकांना आणि त्यांनी आणखी जागृत होऊन विवेकाने हे निवड करावी असा आपला उद्देश आहेच पुढचा प्रश्न आहे की कि ओट्स किंवा चिया सीड्स असे जे एक्झॉटिक आजकाल फूड्स आहेत किंवा बेरीज आहेत अवाकडो आहे हे अगदी काय म्हणायचं त्याला इसेन्शियल झालं आहे की ते खाल्लं नाही तर तुम्ही म्हणजे फिटनेस फ्री आहे की नाही अशी शंका ये लोकांना म्हणजे सकाळी ओट्स खाऊन दिवसाची सुरुवात केली तर तुम्ही आरोग्याचा जास्त विचार करता असं एक समज निर्माण झालाय त्याविषयी काय म्हणजे हे असं फॅशन्स येतात आणि जातात आणि त्या त्या ट्रेंडमध्ये तुम्ही राहिलात तर तुम्ही अपडेटेड आहात आणि तर तुम्ही चांगलं करताय असा समज असतो पण या सगळ्याला भारतीय पर्याय आहेत आणि त्याच्यापेक्षा चांगले पर्याय आहेत फॉर एक्झाम्पल तुम्हाला द्यायचं झालं तर साधं आपलं किनोआ हल्ली खूप जण खात हो हो पण पेक्षा जास्ती चांगलं आपल्या भारतातलं मिलेट म्हणजे राजगिरा हो तर स्वस्त पण आहे आणि आपल्याला लोकल म्हणजे आपल्या जवळ बन आपल्याला हो, हो, पचेल असं आणि थोडक्यात कृषी प्रधान देशाला जे सपोर्ट करेल असं तुमचं वर्तन असलं पाहिजे मला वाटतं की बाहेरचे फूड आपल्याकडे आणून ते विकत घेण्यापेक्षा ऑलिव्ह ऑइल खूप जण वापरतात ऑलिव्ह मध्ये मुफा खूप आहे मुफा नावाचं फॅट तसंच आहे शेंगदाण्याच्या तेलामध्ये आपल्या कुठल्याही याला जर का भारतीय पर्याय उपलब्ध असेल तर तोच घ्यावा आणि नसेल एखादा ह्याला पर्याय आपल्यासाठी नाही असं समजायला सुद्धा हरकत नाही बऱ्याचदा सांगते मी पण बऱ्याचदा सांगते जिथे जे उगवतं तिथे तेच पचत त्यामुळे ते आपल्या परिसरात उगवतोय का हा प्रकार तो विचार करून खायला पाहिजे कधीतरी फॅशन म्हणून चवीला बदल म्हणून खायला हरकत नाही पण तो खूप आवश्यक असतो असं काही नाही बरोबर एक आवळा ज्यूस आणि ॲलोवेरा ज्यूस उपाशी पोटी घेण्याची एक फॅशन आहे ही पण अशी एक तरुण वर्ग आहे जो इम्पोर्टेड फूड्स खातो आणि जो मध्यम वही किंवा जे ज्येष्ठ आहेत त्यांना असं वाटतं की आवळा ज्यूस ज्यूस रोज घेतलाच पाहिजे तोही रेडीमेड त्याविषयी काय म्हणतील सकाळी उठल्या उठल्या चहा बिस्किट खाण्यापेक्षा मला ठीक काहीतरी आवळा ज्यूस घेतला किंवा अॅलोवेरा ज्यूस घेतला काय दालचिनी लिंबू पाणी घेतलं हे पर्याय तसे चांगले त्या मनात पण घरी केलेलं जर काय असेल तर जास्ती चांगलं आवळा सीजन मध्ये असतो आणि आपल्याला तो साठवून पण ठेवता येतो म्हणजे आवळ्याचा ज्यूस तुम्ही घरी काढून मध्ये ठेवलात की ओ, प्रिजर्वेट तो वर्षभर राहतो बरोबर तर बाहेरच्या तयार केलेल्या ज्यूसमध्ये निश्चितच त्याच्यामध्ये त्याची तशी क्वालिटी नसणार जे आपण घरी करतो बरोबर त्यामुळे शक्यतो घरी केलेले असं घ्यायला हरकत नाही आणि खूप जण गरम पाण्यात घालतात हे सगळं म्हणजे गरम पाण्यात आवळा गरम पाण्यात लिंबू हे मुळात थोडस बदललं पाहिजे कारण व्हिटॅमिन सी रिच फूड हे थोडेसे दार पाण्यात घेतले पाहिजे ते मला आवर्जून सांगाव असं वाटतं तेवढी चूक करतो तेवढी टाळली तर त्याचे बेनिफिट्स मिळतील आपल्याला आयुर्वेदाच्या दृष्टीने तर आंबट पदार्थांनी दिवसाची सुरुवातही करू नये म्हणजे लिंबू विशेषतः आवळा जरी आंबट असला तरी त्याचा तसा परिणाम होत नाही जसा लिंबूचा तीक्ष्ण गुण करतो त्यामुळे लिंबू पाणी घेणं हे पण एक मिथ आहे मला वाटतं की उठलं की आधी लिंबू पाणी मध हे कॉम्बिनेशन ते सगळ्यांना सगळ्या वेळी सूट करेल असं नाही त्यासाठी पण काही नियम आहेत प्रकृतीचे पचनशक्तीचे ऋतूचे आणि त्यानुसार ते घ्यायला पाहिजे घेऊन त्रास होतो बरोबर कारण विषय म्हणजे तुमचं काय म्हणतं की चहाने सुरुवात करतात दिवसाची मला खूप विचित्र वाटतं बऱ्याचदा की शंभर टक्के चहा योग्य नाहीये नाहीयेच वाढतेच वाढतेच बऱ्याच भारतीयांचं सकाळचं पहिलं अन्न असतं चहा आणि पोळी हो त्याच्याविषयी काय म्हणतात चहा पोळीपेक्षा मला वाटतं दूध पोळी चांगला पर्याय ठरेल कारण चहामध्ये एक तर उकळतो पण त्यात टॅनिन्स खूप तयार होतात आणि त्याच्यामुळे पोळीतले चांगले घटक शोषले जात नाहीत त्यातलं आयर्न कॅल्शियम ह्या गोष्टी अब्झॉर्ब होत नाहीत टॅनिन्समुळे तर दूध पोळी हा चांगला पर्याय चहा आधी मध्ये कधीतरी प्यायला हरकत नाही अन्न पदार्था बरोबर चहा घेणं हे काही फार चांगलं कॉम्बिनेशन नाही त्यामुळे लोहाचं काही खनिजांचं ऍब्सॉप्शन आपण कमी करतो आणखी आपल्या न्यूट्रिशन मध्ये कमतरता होऊ शकतात त्यामुळे दूध पोळी हा ऑप्शन आहेच किंवा अगदीच तुम्हाला चहाची फारच तल्लफ येत असेल तर काही हर्बल टी असतात जसं मी तुला आता दिलेलं आहे आमचा हर्बल टी त्याच्याबरोबर तुम्ही पोळी आणि काही सुकामेवा असं खाल्लं तर ते मला वाटतं कम्प्लीट फूड होऊ शकतं त्यातनं काहीतरी न्यूट्रिशन मिळेल आणखी एक प्रश्न आजकाल प्रोबायोटिक म्हणून कांजीचा खूप सोशल मीडियावरच खूप प्रचार प्रसार होतोय आयुर्वेदामध्ये कांजीचं वर्णन आहे पण ते औषध स्वरूपात आहे सगळ्यांनीच ती घ्यावी असं आयुर्वेदात नाही म्हटलेलं कारण पित्त प्रकृतीच्या व्यक्तींना त्यांनी जास्त पित्त पण होऊ शकतं ती आंबवलेली आहे फर्मेंटेड आहे एकूणच फर्मेंटेड फूडचा पण मला वाटतं आता आपल्याला अतिरेक पण होतोय की रोज इडली डोसा रोज ब्रेड किंवा हे असे कांजीसारखे प्रोबायोटिक्स सगळ्यांना आवश्यक असतात का सगळ्यांना आवश्यक असतात म्हणण्यापेक्षा कुठल्या प्रकारचे कोणी घ्यावेत असं मी थोडं सांगेन प्रोबायोटिक्स सगळ्यांनाच हवेत पण वेगवेगळ्या व्यक्तींना वेगवेगळे सूट होणारे पदार्थ आता दही ताक हा सगळ्यात प्रोबायोटिक्स असणारा प्रो का पदार्थ काही ना नाही जमत म्हणजे दही ताक घेतल्याने त्रास होतो माशांसाठी कांजी आ, इतर काही पदार्थ लोणचं काही ना माहिती असं लोणच्यामध्ये प्रोबायोटिक असतात म्हणून लोक लोणचं इतकं खायला लागलेत माझ्या माहितीतले काही असे आहेत की आम्ही प्रोबायोटिक साठी लोणचं खातो पण त्या लोणच्यामध्ये बाकीचे घटक जे आहेत ते फुल आहेत ह्याचा विचार करत नाही तर असं कॉम्बिनेशन तुम्ही जे घेताय त्याचा अपाय काही झाला नाही पाहिजे आणि सगळंच एकदम घेण्याची गरज नाहीये थोडं थोडं आणि त्याचा डोस काही ठराविक रेग्युलरली घेतला तर जास्ती फायदा होईल असं मला वाटतं म्हणजे नुसतं घेणं महत्वाचं नाही ते पचवणं तितकंच महत्वाचं आहे आपला अग्नि त्या कुठल्याही अन्नावर काहीतरी एक प्रोसेस करत असतो कितीही चांगलं फूड खाल्लं आणि दोन व्यक्तींनी एकसारखंच खाल्लं तरी प्रत्येकाची बॉडी त्यावर काहीतरी वेगळी प्रोसेस करते त्याला पचनशक्ती असं म्हटलंय आयुर्वेदानी आणि त्यानुसार आपला आहार ठरवायचा आहे प्रत्येकाने त्यामुळे एक गोष्ट चांगली आहे म्हणून सरसकट त्याच्या मागे धावण्याचा जो सध्याचा ट्रेंड आहे त्याला मला वाटतं आपण आवर घातला पाहिजे दुधाचा आता विषय निघाला पण सध्या म्हणजे तुझंही ऑब्झर्वेशन आहेच की दुधाच्या क्वालिटीची आपल्याला खात्रीच उरली नाही शहरांमध्ये तर मुळीच नाही आमच्यासारख्या गावांमध्ये अजूनही दूध उपलब्ध आहे खात्रीचं दूध पण शहरांमध्ये त्याच्यात एका जागी बांधून ठेवलेल्या गायी त्यांना दिलेल्या हार्मोन्सचे इंजेक्शन एकतर जर्सी किंवा हायब्रिड गाई आणि मग प्रोसेस्ड होऊन येणार जे दूध आहे शाकाहारी लोकांसाठी खरं म्हणजे तो चांगला सोर्स आहे पण मग काय म्हणशील दुधाविषयी घ्यावं की नाही घ्यावं हल्ली या बाबतीत जरा चांगला ट्रेंड आला असं मला वाटतं की ए टू मिल्क हल्लीत बरेच देशी गायचं किंवा हल्ली मिळतं आणि बऱ्याच ठिकाणी आता नवीन सुरू केलेत गोंठे तुमच्या माहितीतलं असं कोणी असेल की जिकडे खरंच देशी गाई आहे कारण त्याला काही अजून लेबलिंग आणि असे ऑथेंटिकेशन काही नाहीये म्हणजे आपल्याला पॅक वरती कळत नाही की हे टू आहे वन आहे काय आहे तर माहितीतलं कोणी असेल तर हरकत नाही घ्यायला पण हे जे प्रोसेस पाश्चराईज दूध असतं त्याच्यात बरेच म्हणजे नेहमीचं जे नॉर्मल दूध आहे ताज जे येतं घरी आणि प्रोसेस केलेलं याच्यामध्ये बराच फरक आहे तुम्ही म्हणलात तसं त्याच्यामध्ये बरेच केमिकल्स हॉर्मोन्स याचे अंश आहेत किंवा त्याचं किती प्रमाणात सेवन करावं हा थोडासा वादाचा मुद्दा आहे पण ठीक आहे लहान मुलांना कॅल्शियमची तेवढी गरजही असते कॅल्शियम प्रोटीन स्पेशली व्हेजिटेरियन्स असतील तर त्यांच्यामध्ये बी ट्वेल्व्ह मिळण्याचा एकमेव दूध त्याच्यामध्ये त्याचं पूर्ण बंद करणं हा काही त्याच्यावरचा पर्याय नाहीये पण त्यातल्या त्यात देशी गाईचं मिळालं ते आपण फर्मेंट करून ताकाच्या स्वरूपात याच्या स्वरूपात घेतलं तर चांगलं राहील ताक इज बेटर मिल्क बरोबर कारण त्याच्यावर काही ना काही प्रोसेस झालेली आहे बॅक्टेरियाने केलेली आहे कारण त्याच्यामुळे मला असं वाटतं की पीसीओडी म्हणा ब्रेस्ट हो। कॅन्सर म्हणा असे हार्मोनल इश्यूज हो। दिवसेंदिवस वाढण्याचं कारण तेही एक असू शकतं बरोबर बाकीची आहे दुधापेक्षा लॅक्टोज त्याच्यामध्ये कमी आहे सो ज्यांना लॅक्टोज पचत नाही अशा ताक बऱ्याच जणांना पचतं त्यामुळे ताक चांगला पाहिजे आणि आता उन्हाळा लवकर सुरू झालाय त्यामुळे ताक अगदी आयडियल आत्ताचं ड्रिंक आहे सगळ्यांसाठी मग अशी आपला तेलाचा विषय झाला ऑइल ऑइलवर ना तर घाण्याचं तेल आणि रिफाईंड तेल हा पण एक काय बराच चर्चेचा विषय आहे की घाण्याचं तेल का मग रोज सर्वांनी तुला काय वाटतं हो आता रिफाईन तेल कसं बनतो याचं जर का अभ्यास केला तर आपल्याला उत्तर कळेल काय काय याचं रिफाईंड तेलामध्ये सगळं त्यातलं काढून टाकलं असतं म्हणजे तेल बी च ते तेल काढल्यानंतर त्याचा वास त्याची चव त्याचा रंग त्याच्यातले खनिज हे सगळं सगळं जेव्हा काढून टाकतो आपण केमिकल्सचा वापर करून तेव्हा रिफाईंड ऑइल बनत त्याच्यात सत्व असं काहीच राहत नाही आणि फक्त फॅट त्याच्यामध्ये आहे तर हेच जर का तुम्हाला तेला बरोबर बाकीचं पण पॅकेजिंग हवं असेल की त्याच्यामध्ये इतरही घटक चांगले आहेत तर अर्थातच गाणीचं तेल किंवा कोल्ड प्रेस्ड जे म्हणतो ते चांगले आहेत फक्त कोल्ड प्रेस्ड ऑइलचा प्रॉब्लेम असा आहे की त्याला खूप हीट सस्टेनन्स नाही लवकर त्याचा दूर होतो तर तुम्ही जर का स्वयंपाकाची पद्धत तुमची चुकीची असेल की तुम्ही खूप हाय फ्लेम वरती स्वयंपाक करत असाल तर कोल्डप्रेस्ड ऑइल घेऊन तसा मानावा तसा उपयोग होतो हु. त्याच्यामुळे थरा, ठराविक कुकिंग मेथड साठी ठराविक प्रकारचं सा तेल तळणं आपण फार रिकमेंड करत नाही पण जेव्हा तळायचंय तेव्हा कोल्ड प्रेस्ड ऑइल घेऊन नाही चालणार ना। सो हाय टेम्परेचर कुकिंगसाठी रिफाइंड रिफाईंड ऑइल कारण ते सस्टेन करतं तेवढी आणि रेग्युलर कुकिंगसाठी लो फ्लेम वरती घाणीचं तेल असं मी जनरली सांगते आणि ते पण बदलून म्हणजे एका प्रकारचं तेल घेण्यापेक्षा वेगवेगळी तेल वापरली की त्याचा सगळ्याचाच फायदा मिळतो कारण तेल बिया खूप महत्वाचा सोर्स आहे आपल्या आहारातला आणि पुन्हा आपण सगळ्यांनी रिफाईंड तेलाकडून घाण्याच्या तेलाकडे शिफ्ट व्हायची गरज आहे आणि आम्ही सुद्धा तुला आता दिलेल्या याच्यात पण आहे एक एरंडेल तेल आहे घाण्यावर तयार केलेलं कोल्ड प्रेस्ड आणि एक आल्मंड ऑइल आहे ते आम्ही स्वतः म्हणजे आमचा स्टाफ चावून आल्मंड ऑइल आम्ही काढून आणतो आणि त्याचे खूप सुंदर रिझल्ट आहेत म्हणजे सध्या तर मी शुद्ध तुपाची खात्री नाही बऱ्याच जणांना आणि काहीतरी चांगले फॅट्स हवेत गुड फॅट्स आपण ज्याला म्हणतो ते मी बदाम तेल रिकमेंड करते ते तुम्ही रोज एक चमचा घ्या त्यांनी सुद्धा तुम्हाला बरेचसे फायदे मिळतील कारण तुपावर आजकाल पुन्हा तेच सगळं की क्रीमचं तयार केलेलं तूप आहे त्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल आणि सगळे विषय असतात तर तेही तू नक्की वापरून आता खूप महत्वाचा प्रश्न की अनुवंशिकतेमुळेच आजार होतात की जीवनशैली तितकी महत्वाची आहे दोन्हीतलं कोणाचं जड आहे कारण बरेचदा बीपी शुगरचे पेशंट आपल्याकडे आले की त्यांचं पहिलं असतं कि ये। आ, की आमच्या घरात आहे ना म्हणून मला झालं झालं हा आणि म्हणजे काय झालं ते की काय आपण पासिंग द की माझा त्याच्यात दोष नाहीये अनुवंशिकताचे मी काय करू तर याच्यात कोणाचं जड असतं असं मी पण खूप ऑब्झर्व केलंय म्हणजे असं सरळ ढकलून देतात माझं काही नाही माझं काही चूक नाहीये पण मला असं वाटतं अनुवांशिकता ही फक्त तुम्ही जीन्सनीच नाही कॅप्चर करत जीन्सनी तर येतेच अनुवंशिकता आपल्यामध्ये पण त्या कुटुंबाचं खाणं पिणं सवयी ह्या पण पुढच्या पिढीमध्ये उतरतात बरोबर तर त्याही जर का तुम्ही तशाच उचलल्यात तर मग आपण म्हणू शकतो की हे पूर्णपणे अनुवंशिक आहे कारण की जीन्स पण आले पण ऑन द फक्त जेनेटिकली तुम्ही हेरिडिटी असेल तुम्हाला डायबिटीस ब्लड प्रेशरची आणि तुमची जीवनशैली तुम्ही उत्तम ठेवलीत तर तुम्ही नक्की डायबिटीस ब्लड प्रेशर हे टाळू शकता किंवा निदान पोस्टपोन तरी करू शकता म्हणजे तुमच्या आई वडिलांना जर का तो चाळीशीच झाला असेल तर तुम्हाला तुम्ही नक्की तो ढकलू शकता पुढे आणि आता उलटं झालं म्हणजे नवीन पिढीमध्ये लवकर येतात आजार oh. तर ते तुम्ही नक्की डिले करू शकता oh. आणि टाळता पण येतात अनेक केसेसमध्ये असंही बघितलं गेलंय की टाळता येतात पूर्ण जर का तुम्ही तुमचं वजन oh. नियंत्रण मुख्य ठेवलं म्हणजे डायबिटीज ब्लड प्रेशरच्या बाबतीत वजनाचा खूप मोठा रोल आहे मी वजन आटोक्यात ठेवलं तुमचं खाणं पिणं झोप व्यायाम ह्याचं वेळापत्रक चांगलं ठेवलं तर बऱ्याचदा टाळता येतात अग्निमी तर म्हणेन शंभर टक्के टाळता येतात कितीही कुठलीही अनुवंशिकता असू दे बरेचसे आजार जीवनशैलीतल्या बदलामुळे टाळता येतात हा आम्हाला सगळ्यांचा अनुभव आहेच एक आहार विधी विधान नावाचा आयुर्वेदामध्ये एक विभाग आहे म्हणजे जेवणाची फक्त क्वांटिटी नाही गुण नाही तर जेवण जेवताना कसं असलं पाहिजे कधी जेवलं पाहिजे याविषयीचे खूप सुंदर नियम सांगितले म्हणजे जेवण गरम असलं पाहिजे ताजं असलं पाहिजे आधीचं जेवण पचल्यानंतर दुसरं घेतलं पाहिजे असे बरेच नियम आहेत आणि त्यातला सगळ्यात माझं आवडतं सूत्र आहे तन मनाभुंजित म्हणजे माइंडफुल इटिंग जेवताना तुमची मनस्थिती कशी आहे याचा पण परिणाम होत असतो त्यामुळे या बाबतीत एक काय म्हणायचं त्याला न्यूट्रिशनिस्ट म्हणून तू काही ऑब्झर्व केलेस का तुझे काही अनुभव आहेत का की खूप चांगलं फूड आहे पण जेवताना जर त्यात चित्त नसेल तर काही त्याचे तोटे होतात का म्हणजे पूर्वी आम्ही सांगताना फक्त एवढंच सांगायचो की काय खा आणि किती खा पण आता ते कसं खा हे पण आम्ही सांगतो अरे वा आणि त्याच्यामध्ये मुख्य म्हणजे आता हल्ली टीव्ही मोबाईलचा फार इन्फ्लुएन्स आहे म्हणजे टीव्हीचं बटन ऑन केल्याशिवाय आपण पहिला घास तोंडात घेत नाही आणि लहान मुलांमध्ये हे खूप बघायला मिळतं हल्ली की आया सर्रास मोबाईल लावून देतात आणि मग भरवतात की तो आपण काय खातोय किती खातोय म्हणजे मुलांनी खावं म्हणून तसं डिस्ट्रॅक्शन करणं हा ट्रेंड आहे सध्या आणि मग त्या सवयी पुढे कॅरी फॉरवर्ड होतात मला वाटतं हे खूप चुकीच आहे कारण की मग आपण जे पासनी खा असं म्हणतो की अगदी आपली चव म्हणजे जिभेचा उपयोग करा नाक त्याचा वास घ्या डोळे बघा ते अन्न कसं आहे त्वचा तो आणि डोकं जागेवर ठेवून खा म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये बघा न्यूट्रिशियस आहे का ते त्याच्यात बी ग्रेटफुल फॉर युअर फूड कुठनं आलंय अन्न किती जणांचे कष्ट आहेत त्याच्यामध्ये त्यासाठी तुम्ही समाधानी राहा किंवा त्याच्यासाठी तुम्ही कृतज्ञ राहा तर हे सेन्सेस मग त्याच्यात आलेच नाहीत जर का तर ते अन्न अंगी लागत नाही असं मी नेहमी सांगते आ, करता, करता है, ते बेस्ट आहे मग तुम्ही एवढं चांगलं आणलंय घरी बनवलंय ताटात वाढलंय आणून पण तुम्ही लक्ष देत नाही इग्नोर करताय तर तुम्हाला का मदत करेल या भाषेत मी सांगते की कनेक्ट होतात लोक त्याला खूप छान <laughs> मला वाटतं हा असल भारतीय आस्पेक्ट आहे आपला जरी पाश्चिमात्य जगात कितीही संशोधन झाली तरी आपल्या आहारशास्त्राला एक आपण भारतीय टच पण द्यायला हवा आणि या दोन्हीतल्या चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवायला हव्यात कारण बरचसं संशोधन पाश्चिमात्य दृष्टीतनं होत असतं की किती कॅलरीज त्याच्यात किती फॅट्स किती मिनरल्स पण ते सगळं खाल्लं तरी ते तुम्ही पचवताय कसं तुमचं मन शरीर त्यावर काय प्रक्रिया करते हे तितकंच महत्वाचं असतं आणि अशा न्यूट्रिशनिस्टची मला वाटतं खूप गरज आहे जे दोन्ही हा आस्पिक पोहोचवतील लोकांपर्यंत एक दोन आता प्रश्न काय म्हणायचं त्याला क्विक राऊंड सारखे स्टिविया की शुगर फ्री दोन्ही <laughs> नाही अगदी आपले घरगुती स्वीटनेस म्हणजे ज्येष्ठ मध पावडर चांगली आहे बरोबर फळांचे तुकडे घालून किंवा त्याचा पल्प घालून आपण गोड करू शकतो किंवा अगदी आपण नाही काही गोड केलं आणि त्या नीट चावून खाल्ला तरी त्याची गोड चव लागते आपल्याला बरोबर त्याच्यामुळे फार हे केमिकल शुगर फ्री किंवा इव्हन स्टीविया सारखे नॅचरल शुगर शुगर फ्री फार रिकमेंड नाही करत ओकेजनली ठीक आहे पण नॉट फॉर रेग्युलर पर्पज ओके Loss okay. so, आ, वेट लॉस साठी काही महत्वाची त्रिसूत्री सांगता येईल का ओके सो पहिली गोष्ट म्हणजे काय तुम्ही खाताय ह्याच्याकडे थोडस म्हणजे काय आणि किती हे दोन्ही माहिती पाहिजे बऱ्याचदा खूप कमी खातात लोक पण ते खातात ते चुकीचं खातात आणि बऱ्याचदा सॅलड म्हणजे सॅलडच दिवसभर खातात इतक्या क्वांटिटी मध्ये खातात की त्याचा वेट लॉससाठी उपयोग होतो त्यामुळे क्वालिटी क्वांटिटी दोन्ही बघितलं पाहिजे आणि मुळात वेट लॉस साठी माझा आवडता फॉर्म्युला म्हणजे मी आहारातली धान्य थोडी कमी करते बर कारण भारतीय आहारात धान्य खूप खातो आपण बरोबर पोळी भात पोहे उपमा हे सारखं मारा असतो दिवसभर धान्य कमी केली की के वेट लॉसला आणि त्रिसूत्री नाही सांगता येणार कारण खूप सूत्र आहेत व्यायाम झोपेचा पण तितकाच रोल आहे महत्वाचा सो सगळं असेल तुमचं मानसिक आरोग्य खूप महत्वाचं आहार विहार आणि विचार एक्झॅक्टली या तिन्हीकडे लक्ष द्यायला हवं आणि उपाशी राहण्याचा एक बरेच जण प्रयोग करतात वेट लॉस साठी पटकन करायचं वजन कमी तर जसं तू म्हणलीस की सॅलड खाऊन राहणं तसं एक जेवण स्किप करणं आणि बरेचदा तरुण लोकांमध्ये पटकन वेट लॉस साठी असा फॉर्म्युला अवलंबला जातो त्यासाठी काय सांगशील हा वेट लॉस एक तर म्हणजे होतो वेट लॉस केल्याने पण तो चांगला नाही म्हणजे नॅचरल नाही हेल्दी नाही आणि सस्टेनेबल नाही आपण जेव्हा असं उपास करतो आणि मग वजन कमी करतो काहीतरी लग्न आहे काय ते लग्न झाल्याच्या दुसऱ्या दिवसाला आपलं परत वेट गेन ची प्रोसेस सुरू होते त्या लग्नातलं जेवणच आपण छान इतकं की ते कुठलंही डाएट तुमचं असो ते सस्टेनेबल पाहिजे म्हणजे डायट प्लॅन असा असावा तुमचा जो तुम्हाला आयुष्यभर फॉलो आला पाहिजे काहीतरी खूपच काहीतरी हायफाय दिलं तुम्हाला किंवा ज्याला आपण क्रॅश डायट म्हणतो फक्त हेच खा एवढंच का एकच फळ एक वाटी ताक एवढंच काही काही मध्ये असतो बरेचदा तुम्ही किती वर्ष करू शकणार किंवा काही बरेच लोक हल्ली मिल रिप्लेसर्स घेतात Hmm. तर मी रिप्लेसर तुम्ही आयुष्यभर घेणार का ह्याचं उत्तर हो असेल तर ते फॉलो करा बरोबर नाही घेणार आपलं खाण्याचा आनंद आपल्याला मिळत नाही या गोष्टींमध्ये त्यामुळे अशा क्विक सोल्युशनचा फार लॉंग लास्टिंग उपयोग होत hmm. नाही कुठल्याही ज्या लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत त्यामध्ये शॉर्टकट शॉर्टकट्स नाही आहेत मग ते शुगर असू दे कोलेस्ट्रॉल असू दे फॅट असू दे काही असू दे शॉर्टकट नाही त्याच्यामध्ये त्याला पेशन्स लागतो आणि कन्सिस्टन्सी लागते आणि मोटिवेशन लागतं खूप कारण बऱ्याचदा आपण असं थोडे दिवस करतो आणि मग कंटाळतो ते कंटाळलं जाणं हे कसं टाळता येईल त्याच्यात कसं वेरिएशन आणता येईल डायटमध्ये प्रयोग करता येतील थोडंसं करावं लागतं हो। कधी कधी सुटतो आपला धीर बरोबर <laughs> बऱ्याच जणांचं असं आता एक शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न की ज्याला आपण म्हणतो दीक्षित की दिवेकर आणि हा खूप जणांच्या मनातला संभ्रम आहे हो। आपण हो। आता हो। दीक्षित सरांबरोबर केलेला आहे ऑलरेडी व्हिडिओ आणि त्याचे डायबिटीस मध्ये रिझल्ट आमच्यासारखे डॉक्टर्स पाहतात पण आहेत वेट लॉससाठी पण पाहतात पण सगळ्यांना सगळं जमत नाही तर मग तू तु, तुझा काय याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे हा प्रश्न मला नेहमी विचारला जातो दीक्षित दिवेकर तर मी त्यांना विचारते की तुमचं सरनेम काय ते मला सांगा <laughs> <laughs> तुमच्यासाठी काय योग्य असं डायट प्लॅन तर फॉलो केला पाहिजे कारण काही जणांना दोन वेळा खाणं नाही सूट होत त्यांना काही ना असिडिटी होते डोकं दुखत काय बरेच प्रॉब्लेम्स असतात काहीना सारखं सारखं खाणं हेही सूट होत नाही त्याच्यामुळे तुमचं आधीपासूनची जीवनशैली कशी आहे कुटुंबाचं एक डायट पॅटर्न कसं तुमचं कामाचं रुटीन कसं आहे त्याला सूट होईल असं डायट खर तर पाहिजे आणि लोक कुठलाही डायट प्लॅन फॉलो करताना अर्धवट ऐकतात म्हणजे दीक्षित डायट फॉलो करताना दीक्षित सर सांगतात की तुम्ही दोन वेळा खा पण त्याच्याबरोबर पंचेचाळीस मिनिटं व्यायाम करा ते कोणी ऐकतो भाग घेतला जातो त्यातला तर कुठलाही डायट फॉलो करायला हरकत नाही तुम्हाला ते चांगलं सूट होत आहे का हे बघायला हरकत नाही प्रत्येक डायटचे काही कॉन्स असतात पण ते पूर्ण होल हार्टेडली करणं आणि परत लॉंग टर्म साठी ते फॉलो करणं दोन महिने चार महिने करून होणार नाही तर तुम्ही कायमसाठी तो स्वीकार केला जीवनशैली म्हणून तर त्याचा उपयोग निश्चित होऊ शकतो खूप छान असा होलिस्टिक अप्रोच आहे तेजसचा आणि मला खूप आनंद वाटला की आज आपल्या चॅनलवर तेजस्नी खूप प्रश्नांची उत्तर दिली मला वाटतं की अनेक प्रेक्षकांच्या मनात यातले काही ना काही प्रश्न असतील आणखी तुमचे आहाराबद्दलचे जे काही समज आहेत गैरसमज आहेत ते नक्की आम्हाला कमेंट्समध्ये लिहा आपण ते सुद्धा तेजसला पाठवूया आजचा आपला पॉडकास्ट कसा वाटला ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की लिहा पुन्हा एकदा तेजसचे खूप खूप धन्यवाद आणि आपण थांबूया धन्यवाद मला बोलवलं छान वाटलं तुमच्या चॅनलवरती मनापासून धन्यवाद थँक्यू आपण थांबूया शुभम भवतू धन्यवाद